नमस्कार, मी सुवर्णा संजय नवले, एखतपूर गणामधून पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून उभी आहे. तसेच माझ्यासोबत जिल्हा परिषदच्या सिंधुताई आलदर यासुद्धा Sangola विकास आघाडी यांच्यातर्फे उमेदवार म्हणून उभे आहोत. तर माझं सांगायचं म्हटलं तर विकास, आपल्या Sangola तालुक्याचा विकास हेच ध्येय आहे आणि Sangola तालुक्याचा विकास करण्यासाठीच आमचं चिन्ह नारळ आहे. तर नारळाच्या चिन्हावरती बटन दाबून तुम्ही बहुमताने आम्हाला विजयी करून द्याल अशीच अपेक्षा आहे. आणि ज्यावेळी आम्ही प्रचार दौरा केला त्या प्रचार दौऱ्याच्या दरम्यान आमच्या हे लक्षात आलं, आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेतले, त्या कार्यक्रमांमध्ये प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन आम्ही जेव्हा भेट दिली त्याचवेळी त्या महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या समजल्या, त्यांच्या अडीअडचणी समजल्या. त्याचबरोबर महिला बालकल्याण विभागामार्फत आम्ही त्यांच्या समस्या काय असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, महिलांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू आणि सरकारतर्फे ज्या योजना राबवल्या जातील त्या योजना तळागाळापर्यंत लोकांपर्यंत आणि महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. मला तर राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक असा तिन्ही वारसा लाभलेला आहे. तर या तिन्ही वारसा लाभल्यामुळं माझ्या नवले कुटुंबियांनी हीच जबाबदारी आता माझ्यावर दिलेली आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करण्याचं काम मी करणार आहे आणि ही संधी आपण द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करते आणि नक्कीच ही संधी मला मिळेल असं वाटतंय.